अहो, मला मला माझी आई हवे, प्लीज काहीतरी करा ना. सियाने रडतच तिचा हंबरडा फोडला आणि इथे तिचं ऐकून अग्नेय स्तब्धच झाला, अगदी स्तब्ध. पहिल्यांदा त्याच्या पाखराने काही मागितलेलं त्याच्याकडे, पण तो तिला ते देऊ शकणार होता का? अहो प्लीज करा ना काहीतरी. आत्ताही त्याच्या मानेत चेहरा लपवूनच ती रडत बडबडत होती. खूप अपेक्षा होती तिला त्याच्याकडून आणि तिला माहीत होतं तोच सर्व नीट करू शकतो ते. शेवटी तिच्या रडण्याने हतबल झालेलं त्याचं मन त्याने तिला कुशीत घट्ट कवटाळत डोळे गच्च मिटून घेतले. त्याच्याकडे तिच्या प्रश्नाचं उत्तर नसलं तरी तिला काहीतरी समजवावं तर लागणार होतं, नाहीतर ती अशीच रडत बसणार हे माहीत होतं त्याला. जाना, परत तो विषय का? आपलं या गोष्टीवर बोलणं झालं होतं ना? तो हळू आवाजात तिची समजूत काढत एक नजर समोर उभ्या सर्वांवर टाकत त्यांना आश्वस्त करतो, कारण त्यांच्या नजरेतली काळजीही त्याला समजत होती. अहो पण ती ती माझी आई आहे ना, मला तिची आठवण येते. तिच्याशिवाय आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस सेलिब्रेट करायला चाललीये मी. सियाही तिच्या नाजूक आवाजात त्याच्या मिठीतच रडत बोलत होती. त्या दोघांचं बोलणं इतकं नाजूक होतं की कोणाला ऐकू जाईल तर शपथ ना. प्रिन्सेस, मला समजतंय बाळा, पण सध्या डॉक्टर त्यांना ट्रीट करत आहेत. डोंट वरी, ते लवकरच शुद्धीवर येतील. हवे तर आपलं लग्न झाल्यावर आपण त्यांना भेटून येऊ, मग तर झालं. अग्नेयचे हात तिच्या डोक्यावर प्रेमाने फिरत तिच्या विचारांना शांत करत होते. तोच तर होता जो तिला सावरू शकत होता, नाहीतर आतापर्यंत ती कधीचीच विखुरली गेली असती. अहो तुम्ही तुम्ही खरंच नेणार ना मला आईकडे? त्याने बोलायला उशीर की सियाने काहीशा आनंदात त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या एवढ्याशा गोष्टीवरूनही तिला किती तो आनंद झालेला, पण तो मात्र त्या रडून लाल झालेल्या चेहऱ्यावरचा तो पुसटसा आनंद बघून तिथेच सुखावला. हो, पण एका अटीवर. त्याने परत तिचे डोळे पुसत तिचे केसही मागे घेतले. बाकी सगळे तर प्रेमाची ही अनोखी गाथा बघून अगदी भारावून गेलेले. जो कधीच कोणाशी एक शब्द प्रेमाने बोलत नव्हता, त्याला तिला अगदी फुलासारखं हाताळताना बघून तर बाकी कोणाचं नाही पण आरव बाबांच्या तोंडाचा आ वाचलेला. त्याच्या भाईचं हे रूप त्या पजेसिव्ह भावाला जळवत होतं. त्याने अट बोलताच सियाने ओठांचा पाऊट करत कपाळ आकसलं, पण तिचे डोळे मात्र टुकूर टुकूर करून त्यालाच बघत होते आणि तो तिच्या वेडावणाऱ्या एक्सप्रेशनने क्षणातच घायाळ झाला. तिचे हे निरागस हावभावच तर वेड लावायचे त्याला. तू तू आता अजिबात रडणार नाहीस. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिला काहीशी रागातच धमकी दिली. तसं तिच्या ओठांवरचं हसू आणखीनच गडद होऊन तिने परत त्याला घट्ट मिठी मारली. तिचे अश्रू त्याची कमजोरी आहेत हे माहीत होतं तिला, म्हणून त्याच्या मिठीतच नकारार्थी मान हलवत तिने त्याला आश्वस्त केलं. हम्म, नेहमी माझा जीव घ्यायचं काम बरोबर जमतं ना तुला? त्यानेही तिची मिठी घट्ट करत तिच्या केसांवर ओठ टेकवले. तिची हालत बघून घाबरलेल्या त्याच्या मनाने आत्ता कुठे जाऊन मोकळा श्वास घेतलेला. दोघांनाही ह्या क्षणी आजूबाजूच्या जगाचा पूर्ण विसर पडलेला. अग्नेयला तर तसंही कोणाच्या असण्या नसण्याचा फरक पडायचा नाही, पण तिच्या मात्र ती गोष्ट अजून तितकीशी लक्षात आली नव्हती. अहो, तुमचा जीव तर माझ्याकडे आहे ना, मग मी तो घेईन कसा? सियाच्या या प्रश्नावर अग्नेयचे ओठ किंचित रुंदावले. तूच माझा जीव आहेस प्रिन्सेस, तुझ्यातच जीव बसतो या अग्नेयचा. अग्नीच्या प्रेमाने परत दाटून येणारा हुंदका सियाने कसा बसा कंठातच दाबला. सिया राणी, माझ्याकडे ये बाळा. तिला तिच्या आईच्या आठवणीत रडताना बघून सुवर्णाने कसं बस स्वतःचं रडणं आवरत घेत तिला जवळ बोलवलं, पण ती अग्नेयला सोडायला आत्ता तयारच नव्हती. त्याच्या मिठीत त्याच्या मानेत चेहरा घुसवून बसलेली ती. भलेही आत्ता तिचं रडणं थोडं निवळलं असलं तरी त्याच्या मिठीमध्ये मध्ये मध्ये हिचकी देणं चालूच होतं तिचं. आणि सध्या फक्त तोच जवळ हवे होता तिला, बाकी कोणीच नको होतं. तिची अवस्था बघता अग्नेयनेही तिला घट्ट मिठीत घेऊन तो तसाच तिला प्रेमाने गोंजारत काही क्षण उभा राहिला.
त्याचं पाखरू जोपर्यंत स्वतःहून त्याच्या मिठीतून बाजूला होणार नाही तोपर्यंत तोही तिला सोडणार नव्हता. तिला तर तो आयुष्यभर असंच मिठीत घेऊन राहू शकत होता. शेवटी वेड प्रेम होतं त्याचं आणि तिचंही वयच काय होतं, अवघी बावीस तेवीस वर्षांची होती ती. पण इतक्या कमी वयात त्या लेकराने खूप काही सहन केलेलं आणि म्हणूनच आत्ता तिच्या कोवळ्या मनाला कोणताच आघात सहन होत नव्हता. जाना बच्चा, now stop crying. अग्नेय तिला प्रेमाने दटावत समोर करतो, पण तिने स्वतःची करून घेतलेली अवस्था बघून त्याला स्वतःला जितकी वेदना होत होती त्याहूनही जास्त तिचा राग येत होता. अहो, त्याने लांब करताच तिने त्याचा शर्ट पकडतच खालचा ओंठ बाहेर काढला. तो कुठेच जाऊ नये म्हणून जीव तडफडत होता तिचा, म्हणून डोळेही क्षणातच भरून आलेले. ते बघून त्याने तर मनातच डोकं आपटून घेतलं. जाना, मी कुठेच नाही जात आहे बाबा, इथेच आहे तुझ्या समोर. चल तू डिनर करायला बस, मी लगेच फ्रेश होऊन येतो. अग्नेयने स्वतःचा रुमाल काढून सियाचा चेहरा अगदी नीट केला. त्याला तिचं इतकं प्रेमाने करताना बघून सगळ्यांना तर सुखाचे धक्के बसत होते. त्याच्या छोट्या छोट्या कृतीतून तिच्या प्रतीचं प्रेम ओसंडून वाहत होतं. त्यामुळे सगळेच मनोमन आतोनात सुखावले होते. नेहमी ज्या चेहऱ्यावर राग उमटलेला असायचा त्यावरची ही प्रेमाची छटा त्यांच्यासाठी नवीन असली तरी खूपच सुखावणारी होती. नित्या, खरंच प्रेम इतकं सुंदर असतं का ग? अग्नेय आणि सियाची जोडी बघून सगळ्यात जास्त तर आरव गोंधळून गेलेला, कारण ही केमिस्ट्री त्याला त्याच्या भाई आणि सियात दिसत होती. ती त्याने कधीच स्वतःत आणि त्याच्या क्युटीमध्ये अनुभवली नव्हती, म्हणून त्याला आता त्याच्याच प्रेमावर संशय यायला लागलेला. आरव, प्रेम सुंदर असतं का हे तर मला माहीत नाही, पण हो, भाई आणि वहिनींच्या प्रेमासारखं कोणी एकमेकांवर इतकं निस्वार्थ प्रेम करू शकतं यावर तर मलाही शंका आहे. नित्याचं उत्तर कदाचित आरवलाही पटलं, म्हणून तर त्याच्याही ओठांवर हसू पसरलेलं ना. अहो, पण मला भूक नाही. सियाने केविलवाण्या चेहऱ्याने अग्नेयकडे बघून तिचे टिमटिमणारे डोळे फडफडवले.
तसं त्या तिच्या गोड निरागस रूपावर त्याला किती ते प्रेम आलं असेल. पण मला तर भूक लागली आहे ना, ते पण खूप. आरव पटकन पुढे येत सियाच्या गळ्यात हात टाकून तिला स्वतःकडे वळवतो. तेव्हा आत्ता कुठे जाऊन ती तिच्या दुःखातून भानावर आली आणि तिचं लक्ष समोर गेलं. तर आजी, सुवर्णा आणि नित्या अजूनही तिच्याकडे डोळ्यातलं पाणी लपवत काळजीने बघत होत्या. देविकाला तर या ड्राम्याशी काही एक घेणं देणं नव्हतं. ती केव्हाची जाऊन डायनिंगवर बसली होती. तिने एक नजर त्या सर्वांवर टाकून अग्नेयकडे बघितलं तर त्याच्याही निर्विकार डोळ्यात दिसणारी ती काळजी बघून तिलाच आता कसं तरीच झालं. म्हणजे सगळ्यांना तिच्यामुळे झालेला त्रास तिला सहन तरी कसा होणार होता ना. आजी, मॉम, सॉरी, खूप सॉरी, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप त्रास झाला ना. आता स्वतःच्या मूर्खपणाचा तिला रागच आला. म्हणजे तिच्यामुळे घरातलं वातावरण अगदी गंभीर झालेलं. तिच्या भावनांच्या नादात तिला बाकीच्यांचा आज विसर पडलेला बघून तिला स्वतःच ती खूप स्वार्थी वाटली. म्हणूनच अपराधी भावनेने तिचे डोळे परत भरून आले. हो तर खूप त्रास झाला बघ आम्हाला, आणि हा त्रास तुझ्यामुळे झाला तर आता तुला शिक्षाही मिळणार. आजी तिला गंभीर होऊन सुनावताच सियाने घाबरून अग्नेयकडे पाहिलं, पण तो मात्र आता निवांत गालात हसत फ्रेश व्हायला निघून गेला. कारण त्याला माहीत होतं बाकी आता तिला हसवण्याचं काम त्याची ही वेडी फॅमिली बरोबर करेल ते. उगाच का या पागलांना त्याने पोसून ठेवलेलं, एकापेक्षा एक नग होते सगळे. आजी, तू माझ्या सियाला शिक्षा देऊ शकत नाही बरं, शिक्षा द्यायचीच आहे तर हिला दे. हे सगळं हिच्याचमुळे झालं. ही ही मॉमकडून भरवूनच का घेत होती? हिच्यामुळे सियाला रडू आलं असेल. ते काय आहे ना, मी बॉय आहे, मी तर रडू शकत नाही, मग माझ्यावरच तीच रडली. आरवने सियाला जवळ घेत सगळं बिल नेहमीप्रमाणे नित्यावर टाकलं. ते बघून नित्याचं कपाळ आकसलं ना. भुरट्या, तुला तर प्रत्येक गोष्टीत माझीच चुकी दिसते. आणि फर्स्ट ऑफ ऑल तू कोणत्या अँगलने बॉय आहे रे? चांगला चोवीस वर्षाचा माणूस झाला आहेस आणि अजून दोन वर्षात म्हातारा दिसशील. नित्याने रागातच आरवला सुनावून तिची चेअर पकडली. पण इथे स्वतःला माणूस म्हटलेलं तर एखाद वेळ त्याने ऐकून घेतलं असतं, पण ती त्याला म्हातारा बोललेलं बघून तो कसं बरं सहन करणार होता.
नित्या, तुझे ना डोळे खराब झालेत वाटतं. फुसके, कोणत्या अँगलने? मी मी दी ग्रेट आरव अग्निहोत्री तुला म्हातारा दिसतोय ग? नीट बघ माझ्याकडे. मी साधं रस्त्याने तरी उतरलो ना तरी मुलीच काय तर बायकाही वळून वळून बघतात माझ्याकडे. आरवच्या नाकाच्या पुड्या आता रागाने चांगल्याच फुगल्या होत्या. बायका तर बघणारच ना, कारण त्यांना तू त्यांच्याच तर वयाचा वाटत असशील. आणि राहिला प्रश्न मुलींचा, तर त्यांना नक्कीच मोतीबिंदू झाला असेल, म्हणून त्यांना तुझं थोबाड स्पष्ट दिसलंच नसेल. नित्याही त्याचा इन्सल्टवर इन्सल्ट करत चाललेली. कोणी त्या दोघांना अडवायला मध्ये पडण्याचे ह्यावेळी कष्टच घेतले नाहीत. त्यांच्यासाठी तर तो डेली सोपचा एपिसोड झालेला. नित्या, आता तू अजून एक शब्द जरी बोललीस तर जीभ आणि डोळे दोन्ही काढून तुझ्या हातात देईन मी. आरवचा पारा आता चांगलाच चढला. भुरट्या, तुला ना नक्कीच भिंगाचा चष्मा लागला असेल, जे तुला सगळं चुकीचंच दिसतं. नित्याने त्याच्याकडे पाहून नाकच मुराडलं. मला सगळं नाही तर फक्त आणि फक्त तूच चुकीची दिसतेस, आणि तू किती चुका करतेस हे तुलाही चांगलंच माहीत आहे. मग तुला ॲग्री करायला काय प्रॉब्लेम आहे? या दोघांची तू तू मेमे परत जुमताच बाकी सगळ्यांनी तर डोक्याला हात लावूनच बसून घेतलं. म्हणजे ही दोघं दोन मिनिट तरी शांत बसतील तर शपथ ना. पण मी चुकतच नाही तर ॲग्री का करू? म्हणजे तू काहीही बोलायचं तरी मी शांततेत ऐकून घ्यायचं का? नित्या आता चिडतच आरव समोर येत कमरेवर हात ठेवून उभी राहिली. तिचे ते गोड एक्सप्रेशन बघून सियाला हलका हसू आलं. त्या चिडलेल्या हावभावात किती गोड दिसत होती ती. हो, तू सगळं ऐकायचं, तुला माझं सगळं ऐकावंच लागेल, कारण मी मी तुझा. आरवही तणतणत उभा राहून बोलतच होता की त्या अनपेक्षित वाक्यावर त्याचे शब्द अडखळले आणि तो स्वतःवरच चमकला. त्याने बावरून पहिलं तिच्याकडे बघितलं, जी त्यालाच आश्चर्याने बघत होती. तिचे काहीसे पाणावलेले डोळे जणू त्याला पुढे बोलायची अनुमती करत होते, पण शब्द अडखळलेले त्याचे, कारण पुढे काय बोलायचं त्याला आता सुचेनाच. त्याचं हृदय त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतं, पण त्याचा मेंदू ते काही समजण्याच्या स्थितीतच नव्हता. सियाही आता एक्सायटेड होऊन आता तरी आरव बोलेल या अपेक्षेने बघत होती. नित्याच्या मनातली चलबिचल तिला समजत असल्याने तिलाही आरव आत्ता तरी बोलावं असं प्रकर्षाने वाटत होतं. कोण कोण आहे मी तुझा? त्याने मनातच नित्याकडे बघून तिलाच प्रश्न केला, कारण ह्या प्रश्नावर त्याचंही हृदय धडधडायला लागलेलं. जणू उत्तर समजत असलं तरी ते त्याला स्वीकारायचं नव्हतं. आरव प्लीज आज तरी हे वाक्य हक्काने पूर्ण कर ना. तिचं मनही आतल्या आत रडत आशेने अक्षरशः त्याला नजरेनेच विनवणी करत होतं. पण तो काहीच न बोलता जागेवर परत बसलेला पाहून आता मात्र चिडलीच ती. खूप रडू आलं तिला, पण तिने सावरलं स्वतःला. हो बरोबर आहे, मला तुझं सगळं ऐकलंच पाहिजे, शेवटी तू माझा मोठा दादा आहेस ना. नित्या नाक फुगवून रागातच तिच्या जागेवर बसत त्याच्यावर डाफरलीच. पण तिच्या त्या वाक्यावर त्याचा श्वास घशातच अडकला आणि त्याला जोरदार ठसका लागला. पण नित्याने मात्र आता रागातच मान झटकली. आरू, अरे हळू ना, काय झालं, असा कसा ठसका लागला तुला? सिया प्रेमाने त्याची पाठ चोळू लागली. पण त्या बिचाऱ्याच्या डोळ्यात तर खोकून खोकून अक्षरशः पाणी आलेलं. दादा रिअली? त्याला तर धडाचं नीट बोलताच येईना. पण त्याची रागीट नजर मात्र नित्यावर प्रचंड रागात बरसत होती. हो अरे ठीक आहे, आपण नंतर तुमची रक्षाबंधन साजरी करू, आधी तू थोडं पाणी पी बघू. सिया त्याची पाठ रफ करतच दुसऱ्या हाताने पाण्याचा ग्लास घेऊन सरळ त्याच्या तोंडाला लावते. सियाला आरवची इतकी काळजी घेताना बघून सुवर्णा आणि आजीला तर भरूनच आलं. या संपूर्ण अग्निहोत्री घराला जोडून ठेवण्याची पूर्ण ताकद होती तिच्यात. थोड्याच वेळात जेव्हा अग्नेय फ्रेश होऊन आला तोपर्यंत घरातलं वातावरण परत पूर्ववत झालं होतं. आरव आणि नित्याची आत्ताही नजरेची खुन्नस चालू होती, तर बाकी सगळे त्यांना इग्नोर करून गप्प शांत जेवत होते. तसही समोर वाघ बसलेला असताना कोणाची काही बोलायची हिंमतच कुठे होती. पण ह्या सगळ्यात अग्नेयचं लक्ष फक्त त्याच्या जानाच्या त्या गर्द गुलाबी ओठांवरच्या हास्यावर होतं. बाकी कोणाचं त्याला काहीच पडलं नव्हतं. या एका स्माईलसाठी तो अगदी काहीही करायला तयार होता, अगदी काहीही, कारण तिचं हे हसूच त्याची ताकद झालेलं.
जोपर्यंत तिच्या ओठांवरचं हसू आणि चेहऱ्यावरचं तेज कायम आहे तोपर्यंत ह्या अग्नीला हरवणं कोणालाच शक्य नव्हतं. अग्नी येताच सगळ्यांनी शांततेत जेवण केलं आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. अग्नेयनेही दोन दिवस कसंबसं स्वतःच्या मनाला तिच्यापासून लांब राहण्यासाठी मनवलं होतं, पण तरी तिच्याशिवाय त्याला झोप तर येणार नाही हे जाणून तो सरळ तिला गुड नाईट बोलून त्याच्या स्टडीमध्ये आलेला. आणि सियाही तोंड पाडून नित्यासोबत तिच्या रूममध्ये आली. तिलाही त्याच्याशिवाय झोप लागणं अवघड होतं, पण रडल्यामुळे तिचं डोकं इतकं दुखत होतं की ती नित्याशी बोलता बोलता स्वतः झोपून गेली. तसा इथे अग्नेयने मोकळा श्वास घेत तो त्याच्या कामाला लागला. दुसऱ्या दिवशी सिया आणि नित्याची खूपच गडबड चाललेली. तुमच्या दोघींचं नेमकं काय चाललंय कळेल का मला? आजी या दोघींना बघून सोफ्यावर त्यांच्या बाजूला येऊन बसली. त्या दोघी नेमकं काय करतायत तेच बघायचं होतं तिला. आजी, आम्ही वहिनीला लागणाऱ्या सामानाची लिस्ट बनवत आहोत, मग उगाच तिथे गेल्यावर नंतर काही राहायला नको. नित्याच्या सांगण्यावर आजी ही त्या लिस्टमध्ये तिचं डोकं घालून बसली आणि जे आठवतंय ते मध्ये मध्ये सांगू लागली. आजी, यात लिस्ट कशाला बनवायची? सिया, तुला हवे तर तू पूर्ण मॉलही विकत घेऊ शकतेस. We are Agnihotris. आपल्या लोकांना असं लिस्ट बनवणं शोभा देत नाही. आरव येऊन मुद्दामून सियाच्या बाजूला बसून तिला जवळ घेताच नित्याने त्याच्याकडे काहीसं वैतागून बघितलं. आरू, तू अजून ऑफिसला नाही गेला? सिया त्याच्या केसात हात फिरवत ती नीट करत प्रेमाने त्याच्याकडे बघते. का कोण जाणे, पण त्याच्यासोबत तिची वेगळीच ओढ होती. जितकं तो तिला जपायचा त्यापेक्षा कितीतरी जास्त ती त्याला जपायची. या दोघांचा हा बॉन्ड बघून नित्याने तर डोळेच फिरवले. अह, मी पण तुझ्या बरोबर येत आहे. आरवच्या या आगाऊ बोलण्यावर सिया तर खूपच खुश झाली, पण नित्याचं आधीच आकसलेलं कपाळ आता जास्तच गडद झालं ना. कशाला तिथे तुझं काय काम? मुलींची शॉपिंग करायला चाललोय आम्ही. नित्याने त्याच्यावर खेकासताच आरवची ही रागीट नजर तिच्यावर आली. का म्हणजे माझी ही वहिनी आहे ती, मग मी तर येऊच शकतो. आरव तर आता रागातच नित्याला टशन देत बोलला.
काल ती त्याला दादा बोललेली त्याला बिलकुल आवडलं नव्हतं, म्हणूनच अजूनही रागात धुसमुसत होता तो. भुरट्या, अरे मुलींची शॉपिंग आहे, त्यात तुझी कशाला लुडबुड? आजीही त्याला प्रेमाने समजावू पाहते. उगीच त्याच्यामुळे मुली अवघडू नये म्हणून अडवत होती ती त्याला. आजी, मुलगा मुलगी काही नसतं आणि सगळ्यात महत्वाचं मला भाईने वहिनी बरोबर जायला सांगितलंय म्हटल्यावर बाकी कोणी काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. आरवच्या बोलण्याचा कटाक्ष समजून नित्या आता शांतच बसली. भाईची ऑर्डर म्हटल्यावर खरंच कोणी काही पुढे बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता. अरे वा, आज चक्क छोटे साहेब सियाला वहिनी बोलतायत. सुवर्णाही त्यांचं ऐकून हसत हसतच तिथे आली. हम्म, आत्ता तर हक्काने ती माझी वहिनी होतीये म्हटल्यावर मी तिला वहिनीच बोलणार. बरं, आता तुमची लिस्ट बनवून झाली असेल तर जायचं. आरव सियाचा हात पकडून उठतच असतो की कोण कुठे चाललंय. दरवाजातून आलेल्या आवाजाने सगळ्यांचं लक्ष तिकडे गेलं, पण त्या व्यक्तीला बघून काहींचं तोंड वाकडं झालं असलं तर काहींच्या ओठांवर मात्र स्माईल आली. मग काय वाटतं तुम्हाला, कोण आलं असेल जेणेकरून काही जण हॅपी झाले तर काही जण सॅड झाले? मग ते तर कळेल आपल्याला पुढच्या भागात. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा, कारण पुढचा भाग नक्कीच थरारक असणार आहे हे तुम्हालाही माहीत आहे. बघूया मोनालिसाचा प्लॅन सक्सेस होतो का, की त्याआधीच अग्नेयने त्याचं जाळं पेरून ठेवलं असेल. यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून सांगा आणि खूप साऱ्या लाईक्स द्या आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.